आज रात्री असणार आहे आमचं काम पच्चीस संडे नाईट फुल धमाल.
पहिलाच घेतलाय रावस.
मावराच बघा, मावरा बघून दिल खुश होईल तुमचा. इथं फिशिंग करून टोपला भरून घरी नेऊन काय फायदा जर इथं मजा नाही केली. हे बघा एवढं मोठं टापा पुरा मी उऱ्या अंगावर पला.
तर रात्रीच्या जेवणाची सोय.
फक्त आपला मावरा कडक काम पच्चीस बोनलेस कडक जबरदस्त साफ केलाय. रावस क्लोजअप दाखव ना यार, कसा मस्त वाटेल. दाखव कसा कडक काम पच्चीस कडक उतरल. आपण फिशिंगची जर व्हिडिओ बघितली असेल, फिशिंगला जो मावरा बघितला तो मावरा आता पहिला मी साफ करते, नंतर मस्त त्याला आपण फ्राय करणार आहोत. कारण इकडं आमचं नॉर्मली असं असतं, पहिल्या दिवशी जो मावरा भेटतं तो इथंच बनवला जातं, कारण इथं पण जेवायला खायला पाहिजे ना दोन दिवसासाठी. चला आता मावरा पहिला साफ करूया. तर आता आपण मावरा साफ करायला घेतलाय, बघू शकताय मावरा दाखव रे खाली, मावरा दाखव कडक. आज रात्री असणार आहे आमचं काम पच्चीस संडे नाईट फुल धमाल.
पहिलाच घेतलाय रावस.
हे पाण्यान पाण्यान
यो ताक दिली
नाही दारा बोलतो ना आपण तर धरणे त्याला.
हे धर. ए, काय आहे पैसा?
परफेक्ट काम आहे का नाही? छोटीशी हालत आहे आमची ना आज इकडं. म्हणतो हल्दीचा मावरा आवरात आवरात आवरा खावाला मावरा, फिशिंगला का खावाला ना कधी समजू नाही. मस्त मावरा तोलाचं काम चालू आहे. रावस रावस बघा जबरदस्त रावसची कढई एकदम. मावराच बघा, मावरा बघून दिल खुश होईल तुमचा. आवरा भारी मावरा आम्ही आज जेवणासाठी येत नाही ये. याचा काय उपयोग आहे ना ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. याचा आम्ही काय उपयोग केलाय ते बांधताना वगैरे दाखव दाखवीन तुम्हाला मी.
झेंडा दिसायला लागला.
ही आपलीच पैठण आहे आता.
आम्हीचा काम करतो पच्चीस
अजून मोठं.
नुसता आम्ही आहे ना, आम्ही आम्ही लोकांच्यासारखी नुसती फिशिंगच नाही करत, ते फिशिंगचा आनंद घेतो. तुम्ही इथं फिशिंग करून टोपला भरून घरी नेऊन काय फायदा जर इथं मजा नाही केली. हां इथं आहे ना, इथं इथं मजा केली पाहिजे, तो खाला पाहिजे मावरा. ते मावराचे आपण काढले, मावराचे आपण टेस्ट घेतली पाहिजे. नुसता आपण धराचा ना घरा नेवाचा, त्या चार लोकांचा ते चार लोकांना द्यावा, त्याला काय फायदा आहे? म्हणून गप खावाचा या.
काटा आहे ना कडक. जागाच तोराचा पण काम इथे, फिशिंग पण इथंच होतंय बघ. ते धंदोवाला आमचा टाकलं डगरानो.
बघू पाटलाचा टाक राहिला नाही तर काहीतरी राहिलं.
हे बघा एवढं मोठं टापा पण आम्ही सोडत नाही. ही पण खावाची खावाची मजा आहे ना, आयुष्य कशाला तरी खावाला.
जे आता काय काही लागलं त्याला.
कलेजीला स्ट्राईक होती.
ह्यो पाणी काढायचं ना फेकायचं त्याचं परत टाकू. ठीक आहे.
हेकरू तोडा म्हणजे लय कटाला झाला आता आपला साफ करून त्याला जवळ जवळ.
एवढे तर कट करून झालेत आणि आता शेवटचा पीस
हा, पाच पाच याला काय मच्छी धुवायला. अरे मच्छी धुवायला पाच आण.
एवढा पीस कसा आहे,
दणक्या एकदम.
हा
दणक्या पीस आहे.
आणि तिकडे सगळे आईस भरतात बघा. आत्ताचा जो जीटीचा रिपोर्ट दाखवला तुम्हाला, त्याला आईस पॅकिंग चालू आहे सगळी. आणि आमचे गाईड कसा मासा कापायचा कसा काय ते.
नको नको
होत उऱ्या अंगावर पला.
दे मी कापतो, दमला असेल तर पटकन.
तर रात्रीच्या जेवणाची सोय.
पाणी आता खाली झाले.
अरे म्हणजे काय कामाला कामाचे आहे का ते? कामाचे
नागर अडकलाय ना, यायला लागला सिनात लागला,
का त्याला फ्लोटर लावून ठेवायचा ना,
सिनात सिनात ये याला.
हे आडवे येतात मग. फ्लोटर लावलं का फ्लोटरच्या जवळ नाही जाणार कोण, समजलं तुला? थर्माकोल मग तो मजा आली तिथंच लागले ना.
अशी बोनलेस कडक कारले फ्रायसाठी.
निघेल थांबते का?
जाऊ दे, चला. ए बाबा
असं भांडे नका बोलू आता, थांबा जरा.
घाबरलाव पाहिजे र, थोडासा घाबरलाव पाहिजे आमचा दादा बघ.
घाबरला ना, रिस्पेक्ट.
ए, त्याच्या व्हिडिओ चालू आहे ते बाबा, इथं टाकू बिकू नको.
मी तर टाकणार, म्हणा काय घेणं नाही.
चल आरामात जा. त्याचा आत्माकलाय काय आत्माकलाय का मग
फोन करा, फोन करा.
हे बघा पीस, बोनलेस बोनलेस कडक
फोटो काढून दे मला.
नाही दिवसा या कितीला आठ नऊ ला आलो असेल. आठ नऊ ला पण आम्ही झोपलो होतो. नाही, मी साईडलाच लागतो जास्त करून लो टाईडला ना गेला मस्त लागतो. आणि ते एकदम ते कसं आहे माहिती, आपला लूर नाही चालत, करंट असतं ना पुढं. नऊला बरोबर आले आज.
पूर्ण आहे ना.
परत रात्री पण पकडणार आमच्या तेच लावणार आहोत त्यांच्या ते पोत आहेत ना, बघ तेच लावणार आहोत.
मावरा तोडला जेवढा त्रास नाही आला ना तेवढा फक्त यो एकरूचा डोका तोडला त्रास होणार आहे. डेंजर काम आहे. बरं अंगा उरल. बघताय आपला मावरा कडक काम, पच्चीस बोनलेस कडक. अशी मजा नुसतं फिशिंग येऊन अशी मजा केली त्याचा काय अर्थ आहे.
ए, एक नाही घेतलं तरी चालते.
हा
तो पागला बघितला ना तुझा, लगेच आठवण आली.
अच्छा अच्छा
हा बोलतो, हा आलेला आहे बोलतो. प्रेशर चालू कर, अख्खा निघते डायरेक्ट.
नको. तर बघा यो आपला मावरा, असा मावरा आहे कडक एकदम जबरदस्त साफ केला आणि आपण स्वतः आणलेला मावरा आहे, त्याच्यामुळं त्याची टेस्ट भारीच लागणार आहे. खायला मजा नाही, कारण मेहनतीशी पकडला आहे म्हणून तो भारीच लागणार आहे. आता मस्त आपण हा फ्राय करायचा सगळा मावरा आहे तो पहिला सगळा मॅरिनेट करून ठेवू, कारण आपला तिकडं दुसरा धंदा चालू आहे, त्याच्यामुळं पहिला यो मॅरिनेट करू. तर चलो भाई टाको, टाक तू टाक, नाही कमी भरायचा, कमी पडला तर बघू. बस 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 लावशी नको पकडायची, टाक बस बस टाक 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 बस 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 बस.
कोली लोकांना दर्याच देण, दर्यान गावतय सोन्याची खान. चला आता मस्त आपला मावरा फ्राय करायला आपण करतोय सुरुवात, कारण कालवण तर आहेच आपल्याकडे, म्हणजे आपण सारखं नुसतं मच्छी मच्छी काय नाही, तर मच्छी फक्त फ्राय करणार आहोत, कारण फ्राय करण्याच्या लायकीची मच्छी आहे आपल्याकडं. रावस आहे, तांब आहे, हेकरू आहे आणि परत नारबा आहेत, अशी भारी मच्छी आहे सगळी क्वालिटी.
मीठ बरोबर टाकलं? हम्म? मीठ चेक कर ना, टेस्ट कर ना मग. कसा बोलतो
हा एक वीरा माझे उभी पाठीशी हाय, यो तवा एक नंबर आहे आणि जबरदस्त आपल्या आता मच्छी फ्राय करायला होते सुरुवात. कसा किचन वाटते का नाही आमचा ओपन किचन, म्हणजे बाजूला समुद्र, इकडे मच्छीचा ताट भरलेला आणि कडक असा मावरा खायची जी मजा आता येणार आहे आपल्याला जबरदस्त. थोडासा खाली रावस ते कट्ट याला पण शंभर टक्के तुमचं रावस येतील तवा. हे बघ
हे चार घेऊन जा.
रावस खावाला येणार आज मजा कडक.
नाही, त्यातलं दोन ने. नाही नाही, बॉक्स हा, दोन नेऊन दोन आणले. दोन आण.
तारा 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 ए असं क्लोजअप दाखव ना यार, कसा मस्त वाटते बघा, जबरदस्त. हा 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 जबरी एकदम. एकदा लोकेशन म्हणजे असं दाखव, लोकेशन बघा तुम्ही माझ्या रेसिपीसाठी काय लोकेशन आहे. असा जर किचन असेल तुमचा किती भारी मजा येईल. काम पच्चीस आहे पण असते असते आहे ना, असते असते आपण सगळा मावरा मस्त फ्राय करू आणि खाऊ. आता सगळा खाताना ना सगळा बनवताना दाखवला तर व्हिडिओ दोन तासाची होणार आहे.
कवरा यो.
आवरा मावरा म्हणून माय म्हणून मी हे करतो पालटा डोक्या मग तुला
तो तो बघ काय करते अजून तक्र को- कोलब्या करपाली साफ करते.
अजून बोलतो करपाली आल्यान बाईनी पागाशी करपाली आणल्यान बोलतो वावरेंची.
बघ.
ये रा
नाही.
या दाखव हे बघ काम पची
कुकनी कोंडवला.
बंद केलाय दुसरा.
डिश आणले असेल.
जरा एक नंबर.
कडक बनवलंय.
नारबा बसला तो.
हा रावस बघ रावस कडक.
बसले बरं.
या इथं खपवला.
अरे बघ पण आता सुरुवात काय केली मग खपला काय ते बघ.
यो बा, बघ.
अरे जोर घातली
हे बघ.
हरावणे राहिली का हरावणे तो वरला
रावस कडक होता.
दीट पडली दीट पडली.
हरावणे राहिली.
बस का? हा, कशा तुझी टाकले मी. अरे अरे गॅस कमी कर बोलू.
नाही कमी.
नाही नाही, हा कात्री सारखा.
ये ले.
ओ हो हो अख्खा एकरू
तो नको तो.
एकूच
इथं.
पलटायला नाही भेटत.
अरे मास.
दाखव कसा कडक काम पच्चीस. हम्म यखरूचा काटा ना अखर मास आमच्या करपाळी करपाली आवऱ्या भारी साफ केल्या.
अरे
मला
मस्त मस्त. हा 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 हा.
होडीची होडी आली रे.
हा.
कडक एक नंबर अख्खा एकरूचा डायरेक्ट बोनलेस पीस याला तुटून पडणार हात असा वाटते. वऱ्या येवाच्या हात वाटतं तिथं झोर घालायला लागणार आहे. कडक कडक
काय विचार चाललंय?
Boneless piece. ओ हो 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 वरी वरी. चला बघताय आपली जबरदस्त प्लेट तयार होत आहे. आणि अजून मच्छी बघताय आपल्याकडे किती आहे, जाम मच्छी आहे. तर मौसमच एवढा भारी आहे ना, जबरदस्त मौसम आहे. दुपारी जरा पाऊस होता त्याच्यामुळे जरा भारी वाटला दुपार, म्हणजे ऊन तर नाही अजिबात, एकदम सावली आणि टेन्शन नाही, थंडगार वातावरण. आणि असल्या थंडगार वातावरणामध्ये चालू आहे आमचा प्रोग्राम दुसरा पण, पण हा प्रोग्राम महत्वाचा आहे.
हे बघ कडक आपला पीस रेडी होतोय. अख्खा पहिला आता अख्खा घ्या. ओ हो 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 हो, लाजवाब असा आपला पीस. तर बघताय आपला जबरदस्त मोठा पीस फ्राय झालाय. इकडं तवा भरलाय, अजून अजून रास बाकी आहे आणि आपली बघताय होडी पण आली, म्हणजे अजून आपला मावरा आलाय. हे बघा मावरा अजून आलाय आपला. तो बघ जितारा बघ किती मोठा आणलाय, कडक काम पच्चीस. अख्खा आज यो खावाचा. दाखव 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 दाखव. यो बघ जिताडा आणलाय बघ हर्षद मलेकर, याला काम पच्चीस.
पच्चीस
तर चला बघतोय आता मोठा आपला पीस रेडी झालाय आणि हा आहे त्याचा काटा. खावला मग सुरुवात करू आपण. लाजवाब झालाय आणि लाजवाब मावरा हेकरू आणि तिकडशी आलाय जितारा. बघत आहे एक घेरे जितारा वरती वरती
टाक तव्यान.
कडक उत तव्या तव्या तव्यात डायरेक्ट
टाक तव्यान. डायरेक्ट टाक.
जिताची जिता आहे डायरेक्ट तव्यान.
कडक हा कडक काम पच्चीस आहे. चला मंडळी, कशी वाटली recipe आणि मावरा कसा वाटला?
यो यो मावरा खाली फेकतोय.
ताजा ताजा जिवंत मावरा आणून मस्त केला फ्राय मस्त.
ऐसं काय तुझं व्हायला का मोल्य?
तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जास्त शेअर करा. चला बाय बाय.